नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण खुसखुशीत आणि भरपूर पदर सुटलेली बट्टी बनवतोय, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता बट्टी बनवायला सुरुवात करूया. तर बट्टीचं पीठ मळण्यासाठी आपल्याला एक मोठं ताट घ्यायचं आणि ताटामध्ये मोजून मोठ्या बाउलने 3 बाउल गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. शक्यतोवर बट्टीचं पीठ मळण्यासाठी आपल्याला पीठ न चाळताच वापरायचे, त्यामुळे बट्टी खूप छान होते. आणि बट्टी आपली एकदम खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला एका छोट्या वाटीने वाटी भरून बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या पिठामध्ये चवीनुसार 2 चमचे मीठ टाकायचे आणि बट्टीला रंग छान येण्याकरता या पिठामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची. त्यानंतर इथे मी 1 चमचाभर ओवा घेतला. ओवा डायरेक्ट न टाकता असा हाताने चोळून टाकायचा, म्हणजे ओव्याचा फ्लेवर पिठाला छान लागला जातो. त्यानंतर या पिठामध्ये टाकण्यासाठी पाव वाटीभर थंड तेल घेतले. तर बट्टी बनवण्यासाठी आपल्याला तेल गरम करण्याची गरज नाही, थंड तेल वापरल्याने सुद्धा आपली बट्टी खूप मस्त खुसखुशीत तयार होते. आता टाकलेले सगळे पदार्थ आपल्याला या पिठामध्ये हाताने छान एकजीव करून घ्यायचे. तर इथे मी सगळे पदार्थ पिठामध्ये आता एकजीव करून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आणि बट्टीसाठी लागणारे पीठ मळून घ्यायचे. तर बट्टीसाठी लागणारे पीठ आपल्याला खूप मऊ मळून घ्यायचं नाही, तर थोडं घट्टच पीठ या ठिकाणी आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकत मी बट्टीसाठी लागणारे पीठ मळून घेतले. मळलेले पीठ बघू शकता छान घट्ट मळलेले आहे. आपल्याला असंच बट्टीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता या पिठाची आपण लगेच बट्टी बनवून घेणार आहे. त्यासाठी मळलेल्या पिठामधून थोडंसं पीठ असं तोडून घ्यायचे आणि तोडलेलं पीठ आपल्याला पोळपाटावरती असं छान सॉफ्ट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर या पिठाची आपल्याला पोळी लाटायची. तर या ठिकाणी बघू शकता आपले बट्टीचे पीठ छान घट्ट मळल्यामुळे पोळीसुद्धा छान लाटल्या जाते आणि या पिठाला कोरडं पीठ लावण्याची सुद्धा गरज पडत नाही. पण जर तुम्हाला पोळी लाटताना कोरड्या पिठाची गरज पडली तर तुम्ही पोळीला कोरडं पीठसुद्धा लावून ही पोळी लाटू शकता. तर इथे मी पोळी लाटून घेतली. लाटलेल्या पोळीचा थिकनेस बघू शकता, खूप पातळही नाही आणि खूप जाड नाही, मीडियम थिकनेसची पोळी लाटून घेतली आहे. आता या पोळीच्या वरती लावण्यासाठी इथे मी तेल घेतलं. आता हे तेल आपल्याला हातानेच या पोळीच्या वरती सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचे. तेल लावून झाल्यानंतर पोळी अशी दोन्ही साईडने फोल्ड करायची आणि परत या पोळीच्या वरती तेल लावायचं आणि परत पोळी फोल्ड करायची. फोल्ड केल्यानंतर परत तेल लावायचं आणि पोळी या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची. त्यानंतर ही पोळी हाताने आपल्याला साईडने अशी दाबून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण जसं मोदकाचं तोंड बंद करतो त्या पद्धतीने आता या पोळीचं तोंडसुद्धा आपल्याला असं बंद करून घ्यायचं आहे.
त्यानंतर ही बट्टी आपल्याला हातावर छान अशी गोल गोल फिरून घ्यायची आणि त्यानंतर हलकासा या बट्टीवरती हाताने दाब द्यायचा आहे. बघू शकता खूप मस्त बट्टी तयार झाली. तर सेम पद्धतीने या ठिकाणी मी अर्ध्या पिठाची बट्टी बनवून घेतली आहे. आता बनवलेली बट्टी आपल्याला वाफवून घ्यायची. त्यासाठी गॅसवर मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतले. आता या भांड्यावर बसेल अशी आपल्याला एक स्टीलची चाळणी ठेवायची आणि चाळणीला आपली बट्टी चिटकू नये त्यामुळे आपल्याला चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोड्या थोड्या अंतरावर आपल्या बनवलेली बट्टी आहे ती या पद्धतीने ठेवून द्यायची आहे. आणि त्यानंतर बट्टीवर ताट ठेवून ही बट्टी आपल्याला मीडियम आचेवर 10 ते 15 मिनटं वाफवून घ्यायची आहे. 15 मिनिटांनंतर ताट काढून घ्यायचं आणि ही बट्टी वाफून तयार झाली आहे की नाही बघण्यासाठी या बट्टीमध्ये एक चाकू टाकून बघायचा आहे. चाकू क्लीन निघाला की समजून जायचं की ही बट्टी आता छान वाफलेली आहे. तर या ठिकाणी गॅस बंद करायचा आणि बट्टी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बट्टी मी थोडीशी थंड करून घेतली. आता ही बट्टी मी तुम्हाला कट करून दाखवते. तर या ठिकाणी बघू शकता खूप मस्त असे या बट्टीच्या आतमध्ये पदर सुटलेले आहेत. आता ही बट्टी आपण अशी लहान आकारामध्ये चाकूने कट करून घेऊया आणि कट करत असताना सुद्धा आपली बट्टी आहे ती चाकूला चिटकत नाही, म्हणजे ही बट्टी खूप मस्त वाफून तयार झाली आहे. तर सेम पद्धतीने अशी आपल्याला दुसरीसुद्धा बट्टी कट करून घ्यायची आहे. बघू शकता एकदम मस्त अशी आपली बट्टी या ठिकाणी वाफून तयार झाली आहे. आणि आता कट केलेली बट्टी आहे ती आपण तेलामध्ये तळून घेऊ. तर बट्टी तळण्यासाठी कढईमध्ये मी तेल छान गरम करून घेतले. आता या गरम तेलामध्ये बसतील तेवढी बट्टी आपल्याला टाकून घ्यायची आहे. सर्व बट्टी तेलामध्ये टाकून झाल्यानंतर झाऱ्याने ही बट्टी आपल्याला अशी तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आणि थोड्या थोड्या वेळाने आपल्याला ही बट्टी अशी झाऱ्याने मिक्स करायची आणि हाय टू लो फ्लेमवर आता ही बट्टी छान ब्राऊन रंगाची होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बट्टी मी छान ब्राऊन रंगाची होईपर्यंत तळून घेतली. तळलेली बट्टी तुम्ही बघू शकता, या बट्टीला रंगही खूप छान आलाय आणि भरपूर लेयर्स या बट्टीला सुटलेले आहेत. तर आता तळलेली सर्व बट्टी आहे ती एका मोठ्या झाऱ्यामध्ये काढून घ्यायची. तर बघू शकता खूप मस्त अशी आपली बट्टी तयार झालेली आहे. एकदम खुसखुशीत आणि भरपूर लेअरची बट्टी तळून झाली. तर अशाच प्रकारे आपल्याला बाकीची सर्व बट्टी तळून घ्यायची. तर या ठिकाणी काही बट्टी मी तळून घेतली. तळलेली बट्टी मी तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता एकदम मस्त आणि खुसखुशीत या ठिकाणी आपली बट्टी तयार झालेली आहे. तर माझ्या पद्धतीने अशी भरपूर लेअरची बट्टी नक्की बनवून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.